नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग एक मराठी माध्यम या पुस्तकातील गणित इयत्ता तिसरी या विषयातील संख्या
संख्याज्ञान या घटकातील तीन अंकी संख्या ओळख पान नंबर आहे छप्पन हा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाते.
चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू संख्याज्ञान या घटकातील तीन अंकी संख्या यांची ओळख. रिकाम्या चौकटीत संख्या अक्षरात लिहा. या ठिकाणी रकाने दिलेले आहेत.
खडू,
शतक, दशक, एकक, संख्यामध्ये अंकात लेखन आणि अक्षरी लेखन असे रकाने केलेले आहेत. तर आता आपण वाचन करून
अंकात लेखन,
अक्षरी लेखन करू. इथे खडूची पेटी दिलेली आहे. शतक म्हणजे ही शंभर खडूंची पेटी आहे आणि इथे एक खडू आहे. शंभर आणि एक किती झाले? एकशे एक. शतकामध्ये एक, दशकमध्ये शून्य आणि एककमध्ये एक लिहिलेलं आहे. अंकात लेखन एकशे एक, अक्षरी लेखन एकशे एक. एक शतक दोन एकक एकशे दोन, एकशे दोन. या ठिकाणी आता इथे एक शतक तीन एकक एकशे तीन, एक शतक शून्य दशक तीन एकक एकशे तीन. इथे आपण एकशे तीन लिहिलेले आहे. एक शतक चार एकक एकशे चार. इथे एकशे चार आपण लिहू. एकशे चार लिहिलेले आहे. एक शतक पाच एकक एकशे पाच. इथे एकशे पाच आपण लिहिलेलं आहे. आता पुढे पाहू. एक शतक एक दोन तीन चार पाच सहा एकक एकशे सहा. इथे एकशे सहा लिहिलेलं आहे. एक शतक एक दोन तीन चार पाच सहा सात. एक शतक शून्य दशक सात एकक एकशे सात. एकशे सात अक्षरी लेखन केलेलं आहे. एक शतक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. एक शतक शून्य दशक आठ एकक एकशे आठ. एक शतक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. एक शतक शून्य दशक नऊ एकक एकशे नऊ. नऊ आपण अक्षरी लेखन केलेलं आहे. एक शतक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. दहा खडू आहेत. एक शतक
एक शतक एक दशक
एकशे दहा. एकशे दहा.
इथे आपण लिहिलेलं आहे एकशे दहा. अशा पद्धतीने आपण एकशे एकपासून एकशे दहापर्यंत संख्या अक्षरी व अंकी लिहिलेले आहेत आणि त्याचे वाचन आपण केलेलं आहे. समजलं बालमित्रांनो कशा पद्धतीने त्याचे वाचन करायचे ते. आता आपण तीन अंकी संख्या ओळख यामध्ये सारणी दाखवल्याप्रमाणे मणितारामध्ये योग्य तेवढे मणी घाला, संख्या अंकात व अक्षरी लिहा. मणितारांमध्ये इथे दिलेले आहेत तेवढे मणी घालायचे आहेत. इथे दोन शतकांचे दोन बटवे आहेत आणि एक दोन तीन चार पाच दशक गट्टे आहेत आणि चार सुट्टे मणी आहेत. म्हणजे चार एकक, पाच दशक, दोन शतक असे मणी आपण तारांमध्ये ओवलेले आहेत. म्हणजे संख्या झाली दोनशे चोपन्न. दोनशे चोपन्न अक्षरी व अंकी लिहिलेले आहे. इथे एक दोन तीन चार पाच सहा बटवे आहेत. दशक एक, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात एकक, एक दशक सहा एकक, सहाशे सतरा, सहाशे सतरा. चार बटवे एक दोन तीन चार शतक, तीन दशक एक एकक, एक एकक तीन दशक चार शतक, म्हणजे किती झाले चारशे एकतीस. चारशे एकतीस, चारशे एकतीस अक्षरे अंकी लिहिलेले आहे आपण. एक दोन तीन चार पाच सहा सात, सात शतक, एक दोन तीन चार,
चार दशक दोन एकक.
क चार दशक सात शतक, सातशे बेचाळीस आपण तारांमध्ये घालू. दोन एकक चार दशक, एक दोन तीन चार पाच सहा सात झाली सातशे बेचाळीस अक्षरी लिहू. सुटे आपण एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, एकक आठ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, दशक पण आठ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठशे आठ, आठ शतक दशक आठ एकक आठशे आठ, एक दोन
शून्य.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ दशक, एक दोन तीन चार पाच, पाच शतक, एक दोन तीन चार पाच एकक, एक दोन तीन
चार पाच.
पाचशे पंच्याऐंशी, पाच शतक आठ दशक पाच एकक पाचशे पंच्याऐंशी. इथे आपण अक्षरी लेखन केलेलं आहे. आता आपण पाहू एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा, अठरा दशक दिलेले आहेत आणि शतक एक दोन तीन चार, चार शतक दिलेले आहेत. सुट्टे मनी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, सुट्टे मनी नऊ. इथे आपण एककमध्ये सुट्टे मनी काढू. आता या ठिकाणी आपण काय केले, अठरा दशकमधील आठ दशक मनी लिहिले आणि दहा दशक म्हणजे शंभर हे शतकामध्ये घातले, म्हणजे एकूण इथे चार शतक आहेत ते पाच शतक झाले, म्हणजे पाचशे एकोणनव्वद संख्या झाली. इथे आपण अंकी व अक्षरे लिहिलेले आहे. तर इथे पाहू एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दशक एक शतक, एक शतक मध्ये एक मणी घातला, दशकमध्ये नऊ मणी घातले, म्हणजे नऊ दशक म्हणजे नव्वद झाले, म्हणजे एकूण एकशे नव्वद अक्षरी व अंकी आपण लिहिलेलं आहे. समजलं बालमित्रांनो? आता आपण तीन अंकी संख्या लेखन व वाचन, चौकटीत योग्य संख्या भरा व संख्या वाचा. इथे चौकटीमध्ये रिकाम्या जागी आपण संख्या भरायच्या. एकशे एक, एकशे दोन, एकशे तीन, एकशे चार, एकशे पाच, एकशे सहा, ते एकशे सात, एकशे आठ, एकशे नऊ, एकशे दहा, ते दोनशे अकरा, दोनशे बारा, दोनशे तेरा, दोनशे चौदा, दोनशे पंधरा, दोनशे सोळा, दोनशे सतरा, दोनशे अठरा, दोनशे एकोणीस, दोनशे वीस, आता तीनशे एकवीस, त्यानंतर किती येणार तीनशे बावीस, तीनशे तेवीस, तीनशे चोवीस, तीनशे पंचवीस, तीनशे तीनशे सव्वीस,
तीनशे सत्तावीस, तीनशे अठ्ठावीस, तीनशे एकोणतीस, तीनशे तीस, चारशे एकतीस, चारशे बत्तीस. मग इथे आपण चौकटीत चारशे तेहतीस लिहू. चारशे चौतीस, चारशे पस्तीस चौकटीत चारशे छत्तीस लिहू. चारशे सदतीस, चारशे अडतीस चौकस चौकटीत चारशे एकोणचाळीस लिहू. चारशे चाळीस. त्यानंतर पाचशे एक्केचाळीस चौकटीत पाचशे बेचाळीस लिहू. पाचशे त्रेचाळीस, पाचशे चव्वेचाळीस चौकटीत पाचशे पंचेचाळीस लिहू. पाचशे सेहेचाळीस देखील चौकटीत आपण लिहिलेलं आहे. पाचशे सत्तेचाळीस चौकटीत पाचशे अठ्ठेचाळीस लिहू. रिकाम्या चौकटीत पाचशे एकोणपन्नास लिहू. त्यानंतर पाचशे पन्नास, सहाशे एकावन्न, सहाशे बावन्न चौकटीत सहाशे त्रेपन्न लिहू. या ठिकाणी चौकटीत सहाशे चोपन्न लिहू. सहाशे पंचावन्न चौकटीत सहाशे छप्पन्न लिहू. सहाशे सत्तावन्न चौकटीत सहाशे अठ्ठावन्न लिहू. सहाशे एकोणसाठ चौकटीत सहाशे साठ लिहू. त्यानंतर सातशे एकसष्ट, सातशे बासष्ट चौकटीत सातशे त्रेसष्ट लिहू. सातशे चौसष्ट आहे चौकटीत सातशे पासष्ट लिहू. सातशे सहासष्ट आहे चौकटीत सातशे सदुसष्ट लिहू. सातशे अडुसष्ट आहे चौकटीत सातशे एकोणसत्तर लिहू. त्यानंतर सातशे सत्तर. अशा पद्धतीने आठशे एकाहत्तर, आठशे बहात्तर, त्यामध्ये आठशे त्र्याहत्तर चौकटीत लिहिलेलं आहे, चौकटीत आठशे शहात्तर लिहिलं आहे. या ठिकाणी आठशे अठ्ठ्याहत्तर लिहिलेलं आहे, आठशे एक एकोणऐंशी चौकटीत लिहिलेलं आहे. त्यानंतर आठशे ऐंशी, त्यानंतर नऊशे एक्क्याऐंशी, नऊशे ब्याऐंशी, नऊशे त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी चौकटीत लिहिलेलं आहे. नऊशे पंच्याऐंशी आहे, नऊशे शहाऐंशी चौकटीत लिहिलेलं आहे, नऊशे सत्त्याऐंशी चौकटीत लिहिलेलं आहे, नऊशे एकोणनव्वद चौकटीत लिहिलेलं आहे. त्यानंतर नऊशे नव्वद. अशा पद्धतीने आपण रिकाम्या चौकटीत योग्य संख्या लिहिलेली आहे तीन अंकी. आता पाहू, दिलेल्या अंकाच्या समूहातील प्रत्येक अंक एकदाच वापरून तीन अंकी संख्या तयार करा. इथे आता एकशे तेवीस ही संख्या तयार केली आहे. त्यानंतर एकशे बत्तीस ही संख्या तयार केलेली आहे. त्यानंतर दोनशे तेरा, तीनशे बारा, तीनशे एकवीस अशा संख्या तीन अंकी संख्या तयार केलेल्या आहेत. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. त्यानंतर इथे पहा, तीन पाच शून्य हे अंक दिलेले आहेत. त्यापासून तीनशे पाच ही संख्या तयार झाली. त्यानंतर तीनशे पन्नास ही संख्या तयार झाली. त्यानंतर पाचशे तीस ही संख्या तयार झाली. मग पाचशे तीन ही संख्या तयार झाली. या ठिकाणी शून्य तीन पाच, शून्य पाच तीन या तीन अंकी संख्या नाहीत हे लक्षात घ्या, कारण त्या संख्या दोनच अंकी तयार झाल्या आहेत, पस्तीस आणि त्रेपन्न. इथे पहा, त्रिकोणात वेगवेगळ्या सात, सहा, आठ या हे अंक दिलेले आहेत. या अंकाच्या ठिकाणी तुम्ही वेगळे अंक घालून संख्या तयार करू शकता. इथे काय दिले आहे ते आपण प्रथम वाचू, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता इथं कोणतीही तीन अंकी संख्या घ्या, त्यातील शतक स्थानाचा अंक बदलून नवीन संख्या तयार करा. तसेच दशक व एकक स्थानाचे अंक बदलून तस नवीन संख्या तयार करा. या ठिकाणी आता तीन अंक लिहिलेले आहेत, ते तीन अंक बदलून वेगवेगळ्या संख्या तयार करायच्या आहेत. समजलं बालमित्रांनो? अशा पद्धतीने आज आपण तीन अंकी संख्या ओळख, तीन अंकी संख्या लेखन व वाचन याचा अभ्यास केलेला आहे. समजलं बालमित्रांनो?